उभा राहा, उभा राहा. अरे बाबा, कोसळली अंडी, कोसळली. भारी भारी. अर
क क करायचा का तुला?
काय नाही रे, बॉडी पंप करतो मस्त.
पंप नाही, ती स्टेअरिंग बिरिंग निघली ना.
हे प्लेया, खरंच चड्ड्या नाही सुकत गाईज, खरंच चड्ड्या सुकत नाही.
चड्ड्या सुकत नाही वाटत.
पण चड्ड्या सुकत नाही म्हणून मी दोन चड्ड्या एक्स्ट्रा पण आणल्या जॉकीच्या. पण मी सस्त्या घ्यायला गेलो स्टेशनला तर मला चड्ड्या भेटल्याच नाही सस्त्या.
Good morning. How are you? <laughs> How are you?
Okay guys, तर आम्ही आता पोहोचलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्टॅच्यू जवळ आणि आम्ही जा रहे हैं कोनगाव में.
सांगता आता नाही.
काय बघू चल, या टेम्पोवाल्याला बोल. यो भाई पिसाल तर टेम्पोवाल्यानं बघू चल.
अरे बी त्याची गलती तर येऊन दे समोर, आपली गलती काय पहिलेच करायची.
असा का?
मग नहीं, आप त्याची पूजन ना, अपन जानबूझ के नहीं करने का नहीं.
मी करताना गलती घे ना. जानबूझ के कशाला? मी नाही जानबूझ के करत, मी असंही करतो.
नहीं, ऐसा नहीं ना, ऐसा खंदाली करेगा ना वो जो है बात.
अरे तेरे में कितना दम है, चल दिखाओ, नस काप के दिखाओ थोड़ा सा.
नहीं है, दम ही नहीं है मेरे में.
दम नहीं है? बुंडा भी तो छोटू छोटू सा है तेरा, दम की क्या बात है, दम उसमें मावेगा भी नहीं.
आयकॉन.
गाडी का काय का आवाज आ रहा है नाही. ओके गायस, तर आता आम्ही आलेलो इकडे सामान जेवायला जरा मोठ्या मार्केटमध्ये आल्या ना. तिकडं बघता आता झाडी मारतो, काय चांगला सस्ता काय भेटतोय ना काय नाही. इकडं दहीहंडीची प्रैक्टिस चालली यांची.
अरे वा,
उभा राहा, उभा राहा बाबू.
तीन थर.
तीन एक लावले मस्त र. उभा राहा, उभा राहा. अरे बाबा, कोसळली अंडी, कोसळली. जा रे. अरे त्यांना दे सपोर्ट, दे शिडी दे जा. बरोबर लावा का आता? डायरेक्ट डायरेक्ट वरती जा नाही, बोल जय महाराष्ट्र. डायरेक्ट वरती जा का.
अरे उसको भी चढ़ाने का अंकल तुमको. ते उठायचे का? तू तोड मोर संख्या होती एवढं धरपाव ना.
अरे सर गोट आट्या पिले.
वजन पकड़ रे.
अरे डायरेक्ट झोपता नाही.
पार पडले तर ती बस ती बस. आप नीचे बैठो, उधर नीचे बैठो.
इकडून चल, इकडून. इ-
उसको ऐसे चढ़ा मत.
अरे इधर से चढ़ता था तो तेरे को खड़ा होने को बराबर होता था. अरे उल्टा चढलास तू.
ये वजन पकड़ रे.
चल जय बजरंगबली. <laughs> अरे ए, इधर से चढ, इधर से. हा
वजन पकड़ रे.
दम धरा, दम घ्या, दम घ्या, बरोबर का?
ए, रुक रुक.
चढ रे,
पकड़ रे वजन. बस
चढ चढ.
आओ आओ चल. उतर उतर बे, दम देवा लागला काय लागला दम करतो काम.
काय आला कोसाली?
ए,
काय रे कोसाली काय यांची अंडी कोसाली. प्रॅक्टिस चालू आहे. आवरे बारीक असताना तरी स्वतः स्वतः प्रॅक्टिस करतात, मजा येते ना रे? कुठं अंडी लावता तुम्ही?
त्यांच्या इकडे सोना टिपीचे.
तिकडे जाता का? बरा काम आहे.
काका पाणी दे ना, पाणी दे.
चला चला, Pranay Patil blogs
Pranay Patil blogs.
उद्या दिसाल तुम्ही.
हा उद्या
चला ये उद्या दिसाल, उद्या चॅनेलवर दिसाल. म- प- मस्त लावा का अंडी.
हा
चला
इसके पीछे ऐसा रहो और
ये तुम्ही त्याला उचला, याला उचला.
नाही ए, चलो.
अबे एवढा उठता बे, उठशी ना.
प्रॅक्टिस चालू है.
ए ना ते एका कॉल उन्हा रुये चला ती शिडी रो. हा उठा ना, उठा वर बोजा लागते हो.
ए आराम से.
हा बरोबर
तेरे को ऐसा पकड़ गया.
बरोबर.
ए, चल रे.
अरे जा दे ना उनको सीढ़ी दे, बीस रुपये काय दे. बरोबर. हा असाच चालायचा आहे. एक नंबर.
हवाले पाहिजे.
उठ जा उठ जाओ उठ जाओ
असती रे.
उठ जा उठ जा उठ जा, डर मत.
अरे अरे बा भारी भारी. अरे बाबा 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 इकडं लागला तो बा कोसळला रे. देवा देवा देवा. नाही बरोबर दिली रे, बरोबर भारी सलामी दिली. इकडे बघ आता, इकडे सलामी दे रे. हा इकडं
ते लागलं.
नाही लागला त्याच्या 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 खांद्याने पाय गुतला त्याचा.
अजून एक. हा.
अरे थोडा उठा तू नहीं. हाँ चलेगा.
चला मस्त मस्त. चला सगळे हाय करा, बाय करा.
ओ बाय.
चला लाईक करा, फॉलो करा. वाटले का?
क क कराचा का तुला?
काय नाही रे, बॉडी पंप करतो मस्त.
पंप नाही, ती स्टेअरिंग बिरिंग निघली ना.
नाही पण बघ ना केवढा भारी फील येतो मस्त असा. दिसतं बॉडी दिसतं, यस दिसतं बॉडी दिसतं.
वेगळीच कल दिसत.
ओके गाईज, लाईक करा.
हे गाडी कम्फर्टेबल नाही वाटत तुला मी.
माझ्या गाडीत कम्फर्टेबल वाटतं ना?
हा नाही.
व्हेरी कम्फर्टेबल ना? ओके ओके गाईज, तर आम्ही आलेलो आता इथे ज्यूस पिवायला. अं, तुम्ही काय दोन शब्द बोलता का इथे?
पैसे दे रे.
<laughs> ज्यूस दे ना. पैसे दिले ना का तुम्ही? अरे घे ना, अक्का घे, दुसरा दे रे बाबा मला.
दोन हजारची नोट दिले.
दोन हजारचे नोट दिले तर कुठं गवली सांग तुला परलेली? खरं खरं सांग, कोणी फेकली विकली असेल गाडीन गवली काय?
आपल्या एक सीन बक्या.
अरे साखर टाकली का रे तुम्ही? टाकली ना साखर?
नाही ना यार, क्या बात कर रहा है.
अरे टाकली बघ खाली दिसत.
भिजून दिल्या ना रे, भिजून दिल्या.
हम्म मग नको घेऊ ना. बघू खऱ्यात का डुप्लिकेट बघ पहिले. बरोबर आहेत का? चष्मा कोणता घेतले? माझा दिसतो चष्मा नाही.
शेटचा आपल्या.
तो आवरा गोरा काय दिसतो पण आज दात पण पडले दिसतो, तो पण दिसतो. तू
कशाला आले तू?
मी आलो इथे आता हुक घ्यायला. अरे हे प्लेया खरंच चड्ड्या नाही सुकत गाईज, खरंच चड्ड्या सुकत नाही.
चड्ड्या सुकत नाही वाटत.
पण चड्ड्या सुकत नाही म्हणून मी दोन चड्ड्या एक्स्ट्रा पण आणल्या जॉकीच्या. पण मी सस्त्या घ्यायला गेलो तो स्टेशनला, तर मला चड्ड्या भेटल्याच नाही सस्त्या. तर म्हणावा जॉकीच्याच घ्यावा. तर चला आता हे आमचं घराचं काम चालू केलं तर तुम्ही बघला असेल, कलरिंग वगैरे केले तर ते जुनं फेकून दिलं मामासनी डायरेक्ट.
ब्लॅक आहे का?
तर मला नवी घ्यायला लागतील.
पैसे कोण द्या?
तर त्यांचा विषय असा होता की ते बरोबर म्हणजे ते कलर वेगळा दिसत होता. ए लंबावाला दे ना लंबा. हा किती लावशील तू?
असं जादा कपडेवाला.
दहा बारा लावायला लागतील मला. अरे कपडा आवडत तर घरची शिवा देऊन वैतागला मला.
चल बस.
हे बघा आता घेता काय दाखवतो तुम्हाला. कचकन लगे कपडा अटकावाचा पचकन. <laughs> दम लागला काहीच खिलं मारून मारून डायरेक्ट खिले भीतीन घुसत नाही. आता हार्डवेअरवाल्या परत जाऊन बीड आणले ड्रिलची.
ओके गाईज, आणि आलेलो आता मस्तपैकी जिम मध्ये. बघू शकता आता डेकोरेशन कुठपर्यंत आलेलं आहे तुमको दाखव में. ओ भाई साहब, बघो बघो भारी. ये ये ओमकार. आणि तुम्हाला त्या दिवशी सांगितलंच होतं जसं की आपल्या राजेश बोंडेकडून होणार नाही व- पूर्ण डेकोरेशन, ओमकारची गरज लागणारच आहे. तर आता बघू शकता ओमकार आलेला आहे ना, काम चालू आहे. इथं खांबा बनवायला घेतलेलं आहेत. खांब बनाने का जरूरत मतलब काहीतरी चालू आहे काम. अं, बघू शकता. चला ना, फायनल लुक तुम्हाला दाखवला ना, तुमचा दिल खुश होल, डोळ्यातून पाणी येईल. छत्रपती शिवाजी महाराजांचा डेकोरेशन चालू आहे. गाईज लाईक करा, फॉलो करा. ओके गाईज, <laughs> निघले आता मस्तपैकी झालेला आहे वर्कआउट. माझी बॅग धवली तर मी पिशवी कुठं आणल्या ना,
ते आपलं याचं गेलं का झाड ते
चपला वगैरे घातल्या
लॉकडाऊन मध्ये?
आणि आता निघालेलो आहे आम्ही अं, बाबूदादाच्या सोबत. अं, बघू शकता लगीन झाले तर आता सुधारला. <laughs> आता बुटा मी पिशवी आणले ना, बॅग धवायला टाकले, वाढली नव्हती माझी बॅग. तर चला आता आम्ही चालल्या कॉफी प्यायला फुकाटची, राजेश सरांवाल्या स्पॉन्सरशिप राजेश सर बोंडे. तर चला आज वफल विफल पण खायची इच्छा आहे, चल ना चल ना.
ए वप्पल विप्पल काय नाही, चल इथं. ए ये ना इकडे.
ओके ओके, गाडी घेऊन ये बाबा. शेटलो का तुम्ही? हा काही झालेलं आहे मस्तपैकी. चहा घ्यायला, चहा प्यायला. बाबू दादा तुम्हाला काय दोन शब्द बोलायचे आहेत का? बाबू दादा लग्न झाले तुमचा, पोऱ्या बिऱ्या झाले, काय पार्टी बिर्टी देते का नाही? येऊशी आयला येऊशी बाबा. तर चला गाईज, चिअर्स.
टाकले, उद्या भेटेल का?
ओके गाईज, तर बघू शकता आता आलेलो आहे हॉटेल बंद करून आम्ही. आणि हॉटेल आज बंदच होता. आणि इकडं पासावल्या आणि ढेंगावर करून झोपले कोणी, डोकावर करून झोपले कोणी मोबाईलमध्ये. मामू इकडं झोपले हॉटेलमध्ये. वरचा टेरेस बघू शकता तुम्ही आमचा. आणि मी लाईव्ह त्या त्या साईडलाच आहे.
गणपती आला तुझ्यासाठी अगरबत्ती आणली.
हा गणपतीच्या आगरसाठी अगरबत्ती आणले. आणि मी पण आल्यानं सर्दी झाली मला त्या ओडोमॉस लावून. तर आता आलं इथं.
एक सेट आहे, हा, सेट आहे, आणि कुणाल आहे, हो विनोद आहे.
चला गाईज, लाईक करा, फॉलो करा. I love you.
तुला काय भेटते?
एक गाणी
अब तो है तुमसे ये हर खुशी अपनी, जिंदगी है तुम पे मरना है अपनी.
बस
जाने वफा तू जुल्म न कर, अपनों पे शरम गैरों पे शरम.
बस.
और अभी पूरा गाना गाएगा तो मैं बन जाऊंगा कलाकार.
नाही रे, थोडासा गाणं बोल ना और थोडा ज्यादा बोल ना.
नहीं और नहीं
आता झोपला होता, आता उठला गाणी बोलून.
तो मैं बन जाऊंगा मोहम्मद रफी फिर.
नहीं होएगा.
हाँ हाँ.
बोलो बोलो मामू. एक दांत किस किधर गया? खिड़की खोला है.